एकूणच असं दिसतंय की हमाम में सब नंगे. ते मी सोदाहरण तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी पटवून देईन. पण जेव्हा लोक मला असं रस्त्यावरती फिरत असताना किंवा अगदी खाजगी चर्चेमध्ये असं विचारतात की अहो, महाराष्ट्रातल्या विद्यमान स्थितीमध्ये तुम्हाला काय वाटतं, कुठल्या दिशेनं जाईल महाराष्ट्र, आम्हाला तर फार चिंता वाटते. तेव्हा मी त्यांना असं सांगत असतो की जे काही घडतं ते फार उत्तम आहे, कारण ह्या निमित्ताने आपल्याला हे तर कळायला लागले की कोण काय कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कारभार करत होतं आणि सद्यस्थितीला महाराष्ट्रातल्या कोण जबाबदार आहे. आणि शेवटी मंथन झाल्यानंतर सगळ्या वाईट गोष्टी बाजूला जातील आणि त्यातनं काहीतरी चांगलं घडेल असा आशावाद नेहमीच ठेवला पाहिजे आणि तसं घडलेलं आहे. महाराष्ट्र तेवढा सुज्ञ आहे. सचिन आणि निलेश घायवळ, ते घ आहे की ग आहे याच्यावरती पण बराच वाद आहे. माझ्या मते ते ग आहे, घायवळ आहे ते. तर त्याच्या संदर्भातले काही कागदपत्राचे तपशील तपासत असताना आज सकाळी माझ्या असं लक्षात आलं, जे आम्ही महाराष्ट्राला सांगितलं की ह्या बंधूंची स्वतःची एक समृद्धी बिल्डर नावाची एक एजन्सी आहे. त्या एजन्सीच्या माध्यमातून ते धायरी, कोथरूड आणि हिंजवडी वगैरे सारख्या भागामध्ये बिल्डरशिप करतात. ते त्यांनी ऑफिशियलीच कळवलं आहे म्हणून तर कळलं आपल्याला ते. फक्त ते कागद कुठं आहे ते मी तुम्हाला सांगणार नाही. बरं, तो त्यातला जो दुसरा सचिन घायवळ आहे ज्याच्या बंदुकीच्या परवान्याचा सध्या वाद सुरू आहे, जे श्रीमान योगेश कदम यांनी तो बंदुकीचा परवाना दिला आहे, हा गेल्या वीस वर्षापासून कर्वे रोडवरती एक संस्था आहे, तिथे प्रशिक्षक म्हणून शिक्षक म्हणून तो काम करतोय. बहुतेक त्याचं बी पी एड वगैरे झालेलं आहे. या दोघांची त्यांचं जे जामखेड इथं असलेलं सोनगाव वगैरे काहीतरी गावाचं नाव आहे, तिथं अठ्ठेचाळीस एकर शेती आहे. आणि सगळ्यात कहर, यांना जामखेडमध्ये शासकीय रुग्णालयाच्या बांधकामाचं सब टेंडरिंग मिळालेलं आहे. म्हणजे हे काय आहेत, हे स्वतः बिल्डर आहेत, ह्या हे शासकीय कंत्राटदार आहेत, हे यांच्याकडच्या शेतजमिनीतनं काय व्यवहार असतील ते करत असतात. बरं, पोलिसांच्या लेखी हे एक नंबरचे गुंड आहेत. आणि कसे गुंड आहेत तर पोलिसांनी एक बिल्डर जो त्यांच्याकडे, बरं पोलिसांची गंमतच वाटते मला की हे सगळं घडल्यानंतर पोलिसांना अचानक लक्षात येतं की अरे हे काहीतरी असं घडतंय बरं का पुण्यामध्ये. आणि मग पुण्याचे विद्यमान सी पी जे आहेत ना ते फार ॲक्टिव्ह होतात आणि माध्यमांना सांगतात की इनको छोडेंगे नाही. ते बहुधा असं दिसतं की गायवाळ बंधूवरती अब इनको छोडेंगे नाही अशी कारवाई सुरू आहे. कारण जो एफ आय आर कोथरूडमधल्या बिल्डरनं दाखल केला त्या एफ आय आरमध्ये ना त्याचं नाव आहे ना त्या बिल्डिंगचं नाव आहे, पण त्या एफ आय आरमध्ये असं लिहिलं आहे की दोन हजार चौदा ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत या सचिन आणि निलेश घायवळ दोघा बंधूंनी मिळून अकरा फ्लॅटच्या संदर्भामध्ये त्याला दंबाजी केली आणि बंदूकच लावली थेट. आणि त्या फ्लॅटमध्ये राहणारे जे भाडेकरू आहेत त्यांचं भाडं घेऊन हे त्यांच्याकडनं खंडणी वसूल करायचे. अडचण काय मी तुम्हाला सांगतो या दोघा बंधूची. आता ते गुंड आहेत वगैरे हे तर सगळं कळतच होतं. आत्ता आज पोलिसांनी त्यांच्यावरती मकोका लावलाय. मकोकाचा नियम काय तर खंडणीच्या पैशातनं तुम्ही संपत्ती उभा करत असताना त्या संपत्तीचे तपशील पोलिसांच्या हाती लागतात आणि मग पोलीस मकोका गुन्हा दाखल करतात. आज निलेश आणि सचिन घायवळवरती तो मकोका लागला. म्हणजे ते जेव्हा कधी निलेश महाराष्ट्रात परत येईल तेव्हा त्याला अटक होईल आणि सचिनची पण तीच अवस्था आहे की जेव्हा कधी अटक होईल तर ते जेलमध्ये जातील आणि दीर्घकाळ बाहेर येणार नाहीत. तुम्हाला मी काय म्हटलंय की हमाम में सब नंगे है हे सोदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे. कारण काय झालंय बघा, तुम्हाला सांगतो मी. आज सिद्धार्थ शिरोळे जे भारतीय जनता पार्टीचे पुण्यातले आमदार आहेत त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांनी काय सांगितलं की ह्या घायवळ बंधूंना किंवा त्यातल्या एकाला जे पासपोर्ट इश्यू करण्यात आलेले आहेत दोन हजार सतरा साली तात्कालीन आघाडी सरकारनं इश्यू केले आणि तात्कालीन आघाडी सरकारचे गृहमंत्री म्हणजे बहुधा अनिल देशमुख असणार आहे त्याच्यामध्ये, ते त्याला जबाबदार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर रोहित पवारांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि रोहित पवारांनी सांगितलं की एकतर ते जे शिरोळे महाशय आहेत त्यांचा अभ्यास कमी आहे. दोन हजार सतराला गृहमंत्री हे श्री देवेंद्र फडणवीस होते आणि त्याच्यात पुढं कहर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा एक व्हिडिओ दाखवला की ज्या व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीस हे घायवळबद्दल सन्मानपूर्वक बोलतात. म्हणजे आता इथे किती नावं आली बघा. एक चंद्रकांत पाटील, त्यांच्या कार्यालयामधला सबीर पाटील नावाचा कोणीतरी व्यक्ती आहे की जो घायवळ बंधूंच्या संदर्भामध्ये ॲक्टिव्हली भूमिका करतो आहे असं धंगेकर यांचं मत आहे. दोन, राम शिंदे. अशी चर्चा आहे की राम शिंदे यांचा ह्या विधानसभा निवडणुकीच्या आधी जो पराभव झाला त्याच्या मागे सचिन घायवळ आणि घायवळ बंधूचा फार मोठा वाटा आहे, कारण त्यांची प्रतिमा तिथे जी काय होती त्यामुळे लोकांनी त्यांना नाकारलं. आता या राम शिंदेच्या संदर्भामध्ये रोहित पवारांचं असं मत आहे की राम शिंदेनीच त्यांना मंत्रालयामध्ये घेऊन गेले, त्यांना पासपोर्ट मिळायला मदत केली, जे जे काही घायवळचं जे काही राईज दिसतो आहे त्याच्यामध्ये राम शिंदे यांचा वाटा खूप मोठा आहे. हे झाले भारतीय जनता पार्टीचे आधीचे गृहमंत्री, महाविकास आघाडीचे विद्यमान गृहमंत्री भारतीय जनता पार्टीचे. राहिले शिवसेनेचे. शिवसेनेच्या तानाजी सावंत यांच्या संदर्भामध्ये तर रोहित पवारांनी आज अक्षरशः बॉम्बच टाकले. आणि माझ्या मते जे त्यांनी आज स्पष्टीकरण दिलेलं आहे ते बघितलं तर त्या स्पष्टीकरणात, कारण मी परवा चर्चेला जेव्हा स ह्या सुषमा अंधारे आणि नवनाथ बन यांच्याबरोबर होतो तेव्हाच मी म्हटलं होतं की ह्या अशा गुंडापुंडांची गरज का लागते राजकीय पक्षाच्या राजकीय पक्षाला. सिंपल आहे, झोपडपट्टीतलं मतदान, कनिष्ठ वर्गातलं मतदान, कुणाला तरी धमकवायचं आहे, कुणाला तरी घरी बसवायचं आहे, याच्यासाठी ते लागतं. तर आज असं झालं की रोहित पवारांच्या प्रेस मध्ये त्यांनी असं सांगितलं की निलेश घायवळचे पासपोर्ट वगैरे काढण्यासाठी राम शिंदेची मदत झाली. दोन हजार सतराला दोन हजार चौदाला केंद्रात दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. दोन हजार सतराला गृहमंत्री तेच होते देवेंद्र फडणवीस, आणि दोन हजार सतराला तर मी आमदारच नव्हतो, which is true. दोन हजार एकोणीसला त्यांची पहिली टर्म आहे. आता पुण्यामध्ये हा जो संदर्भ त्यांनी दिला आहे तानाजी सावंत यांचा, तर त्यांचं असं मत आहे की धनंजय सावंत हे तानाजी सावंत यांचे पुतणे हे पवन चक्क्याचं एक मोठं रॅकेट आहे आणि त्याच्यामध्ये ते निलेश घायवळ बरोबर काम करतात. त्याच्या पुढे जाऊन निलेश घायवळ आणि तानाजी सावंत यांचे पुतणे हे पार्टनर आहेत.
आता पुढे अजित पवारांचा पण संदर्भ आला इथे, कारण अजित पवारांना सकाळी माध्यमाने विचारलं तर अजित पवारांनी तो फिल्मी डायलॉग असतो ना, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरे पे पत्थर नहीं फेका करते, तसा डायलॉग सांगितला. ते म्हणाले की आपण पण काचेच्या घरामध्ये राहतो वगैरे, ते माहिती पाहिजे. त्यांचा रोख होता रोहित पवारांकडं, कारण रोहित पवारांचे, आता इथे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस, रोहित पवारांचे घायवाळबरोबर काय संबंध आहेत त्याचे व्हिडिओ भारतीय जनता पार्टीनं ट्विट केले आणि मग घायवाळचा सन्मान सत्कार करत असताना रोहित पवार दिसत आहेत. तो धागा अजित पवारांच्या बोलण्यात होता आणि त्याच्यावर मग आज रोहित पवार असं म्हणाले की आमचं घर ईडी, सी I D, आयकर विभाग या सगळ्यांनी बघितलंय, आमचं घर काचेचंच आहे का ते काय ते आम्ही बघू, पण तुम्ही देखील काचेच्या घरात राहतात. लॉजिकली बरोबर आहे. अजित पवार हेच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आज जे आहेत, म्हणजे आता ज्या नवीन राष्ट्रवादी काँग्रेसचे, तेच ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यामुळे रोहित पवार म्हणतात ते बरोबर आहे ना. पुण्यामध्ये जी काही गुंडगिरी वाढली असेल तर त्याची जबाबदारी ही अजित पवार यांचीच आहे. मग ते चाकणमध्ये वाढली असेल, ती हिंजवडीमध्ये लोकांना त्रास होत असेल, कारण अजित पवार हे उत्तम कार्यक्षम कार्यकुशल नेते आहेत, याबद्दल कुणाचं काही दुमत नाही. पण त्यांनी बारामतीच्या बाहेर लक्ष दिले की नाही असा प्रश्न पडावा अशी स्थिती सध्या पुण्यात आहे. आणि तोच धागा आहे रोहित पवारांचा. ते असं म्हणतायत की तुम्ही पण काचेच्याच घरात राहत आहात. आणि म्हणून मी म्हटलं की सोदाहरण मी तुम्हाला पटवून सांगतो की हमाम में सब नंगे. आता तुम्हाला पटलं, इथे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, राष्ट्रवादीच्या दोन्ही पक्षाचे नेते आहेत, इथे शिवसेनेच्या दोन्ही पक्षाचे नेते आहेत. कारण शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे गटाला आज असं म्हणायचा अधिकार आहे का की आमचा ह्या सगळ्या प्रकरणाशी संबंध नाही आहे? कारण कालपर्यंत तानाजी सावंत कोणत्या पक्षामध्ये होते, किंवा आज जे श्री रवींद्र धंगेकर आरोप करतायत ते काल काँग्रेसमध्ये होते आणि आज ते मित्र पक्षाला प्रश्न विचारतायत, त्यांना त्या काळामध्ये हे सगळं दिसलं नाही का? मुद्दा म्हणून मी म्हटलं की हमाम में सब नंगे आहे आणि निलेश घायवळचा हा जो सगळा इतिहास आज दिसतो आहे त्या इतिहासामागे हा जो राईज आहे या राईजमागे हे नेते कारणीभूत आहेत की ज्या नेत्यांनी पाठबळ दिलं. कारण ते एकमेकावर ते आरोप करतायत म्हणजे जिथे आग असते, जिथे धूर असते तिथेच आग असतो, किंवा जिथे धूर असते तिथे आग असते. हे मान्य केल्यामुळं मी म्हट म्हणून म्हटलं की सोदाहरण आपण स्पष्ट करून सांगू की हमाम में सब नंगे, त्याच्यामध्ये कुणी कुणाला नावं ठेवायची नाहीत. महाराष्ट्राची जी काही वाट लागली आज ती सर्वपक्षीय लोकांनी मिळून लावलेली वाट आहे आणि त्याच्यामध्ये कुणीही कुणाकडे बोट दाखवावीत अशी परिस्थिती राहिलेली नाही. आणि म्हणून पुन्हा पहिल्या मुद्द्याकडं, हे सगळं जे मंथन सुरू आहे ते चांगलं आहे. लोकांना कळतं आहे की कोणी कशा पद्धतीनं गुंडापुंडांचा वापर केला आहे आणि त्यातलं सत्ता मिळवलेली आहे. त्यामुळे हे एकदा जेव्हा शांत होईल किंवा अगदीच टोकाला ते बिघडेल त्याच्यानंतर आपल्याला कळेल की महाराष्ट्र स्थिर होतो का आता जो एका विशिष्ट टप्प्यावरती उभा आहे तो आणखी एका वेगळ्या दिशेला निघून जातो. पण आपलं याच्याकडे पूर्ण लक्ष आहे, बारकाईने लक्ष आहे. इतक्या उघडपणे आम्ही सांगतो आहोत कारण तेवढ्या गोष्टी बाहेर येत आहेत. म्हणून तुम्हाला विनंती आहे की हे व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. थांबूया.